राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव मंजू येथील एका हार्डवेअरच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना 25 मे रोजी सायंकाळी घडली. या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. बोरगाव मंजू येथील वैभव वाडेवाले यांचे महामार्गावर बालाजी मंदिरासमोर हार्डवेअरचे दुकान आहे. या दुकानाला शनिवारी सायंकाळी भीषण आग लागली. या आगीची माहिती मिळताच ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तो निष्फळ ठरला. दरम्यान या आगीत लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार मनोज केदारे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलास पाचारण केले, परंतु अग्निशमन दलाची गाडी वेळेवर पोहोचू शकली नाही. जेव्हा गाडी पोहोचली तोपर्यंत संपूर्ण दुकान जळून खाक झाले होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.